नमस्कार मित्रांनो, आजपासून सुरू होत आहे महिला वनडे विश्वकप 2025 आणि पहिल्याच सामन्यात भारताचा सामना होणार आहे श्रीलंकेशी. गुवाहाटीच्या मैदानावर दुपारी 3 वाजता लाखो चाहत्यांच्या आशा आणि अपेक्षा घेऊन हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ उतरतो आहे. 12 वर्षांनी भारतात होत असलेला हा विश्वकप विशेष आहे, कारण यावेळी आपली मुली घरच्या मैदानावर खेळत आहेत आणि 47 वर्षांनंतर पहिला ICC किताब जिंकण्याचं स्वप्न डोळ्यांसमोर आहे. भारतीय संघाचा फॉर्म जबरदस्त आहे. अलीकडे इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघांना हरवलं आहे. उपकर्णधार Smriti Mandhana सध्या शानदार फॉर्ममध्ये आहे. यावर्षी तिने चार शतके ठोकली असून तिचा स्ट्राईक रेट 115पेक्षा जास्त आहे. तिच्यासोबत तरुण सलामी खेळाडू प्रतिका रावल मैदानावर आक्रमक सुरुवात देण्यास सज्ज आहे. कर्णधार हरमनप्रीत कौर नेहमीच मोठ्या स्पर्धांमध्ये चमक दाखवते. सराव सामन्यात अर्धशतक झळकावणारी Jemimah Rodrigues, तर मधल्या फळीला खोली देणाऱ्या Richa Ghosh, हरलीन देओल आणि Deepti Sharma संघाला ताकद देतात. गोलंदाजीत परतलेली Renuka Singh आणि नवी दमदार गोलंदाज क्रांती गौड भारतीय आघाडीला धार लावणार आहेत. मित्रांनो, हा केवळ क्रिकेटचा सामना नाही, तर भारताच्या मुलींचा संघर्ष, मेहनत आणि जिद्द याचं प्रतीक आहे. आजचा सामना जिंकणं म्हणजे केवळ दोन गुण नव्हे, तर आत्मविश्वासाने पुढचं पाऊल टाकणं आहे. चला तर मनापासून पाठिंबा देऊया आपल्या विमेन इन ब्लूला, कारण यावेळेस इतिहास घडवायचा आहे आणि तो घडवणार आहेत आपल्या भारताच्या शूर मुली. भारत माता की जय!